राजकीय त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातील ज्या ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या आपण या बुलेटिनमधून बघणार आहोत. पहिली बातमी सर्वात मोठी आहे ती म्हणजे एन्काऊंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मांच्या घरी प्राप्तिकर विभागाचा छापा पडलाय आणि एन्काऊंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मांच्या घरी प्राप्तिकर विभागाने छापा टाकल्याची माहिती समोर आली आहे. आज अचानक पडलेल्या या छाप्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात, तर एका माजी आमदाराच्या प्रकरणी ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. सध्या प्रदीप शर्मा यांच्या घराची प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून झाडाझडती करण्यात येत आहे आणि प्रदीप शर्मा हे मुंबई पोलीस दलातील माजी पोलीस अधिकारी आहेत. त्यांची एन्काऊंटर स्पेशलिस्ट अशी ओळख बनलेली होती आणि प्रदीप शर्मा हे मनसुख हिरेन प्रकरणातील आरोपी आहेत. हे वर्षभरापासून अधिक काळ तुरुंगात होते आणि काही महिन्यांपूर्वीच प्रदीप शर्मा यांना सुप्रीम कोर्टातून जामीन मंजूर झालाय. त्यानंतर आता प्रदीप शर्मा यांच्या घरी प्राप्तिकर विभागाने टाकलेल्या छाप्यामुळे मोठी खळबळ उडाली. सकाळी सात वाजताच्या सुमारास प्राप्तिकर विभागाचे अधिकारी प्रदीप शर्मा यांच्या घरी दाखल झालेत, परंतु ही छापेमारी नेमक्या कोणत्या प्रकरणात करण्यात आली आहे हे अद्यापही कळलेलं नाहीये. मात्र एक माजी आमदाराशी संबंधित हे प्रकरण आहे. माजी आमदारांच्या प्रकरणाचा तपास आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून केला जातोय, ज्यामुळे शर्मांच्या मालमत्तेची पडताळणी केली जात आहे. त्याच अनुषंगाने प्रदीप शर्मा यांच्याशी त्या माजी आमदाराच्या प्रकरणाचा काही संबंध आहे का असा प्रकारे हा तपास करण्यात येत आहे. त्याचबरोबर प्रदीप शर्मा यांच्या अंधेरी येथील घराच्या प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून झाडाझडती सुद्धा करण्यात येते. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रदीप शर्मा यांच्या घरी प्राप्तिकर विभागाचे प्रमुख अधिकारी सुद्धा दाखल झाले. त्यामुळे गेल्या आठ तासांपासून अधिक वेळ ही कारवाई सुरू झाली, परंतु जबरदस्तीने ही कारवाई करण्यात येत असून प्रदीप शर्मा आणि त्यांच्या पत्नीचा फोनही जप्त करण्यात आल्याची माहिती समोर येते. तर प्रसार माध्यमांशी बोलण्यासाठी प्रदीप शर्मा आणि त्यांच्या कुटुंबियांनी मज्जाव घालण्यात आलेला आहे हे सुद्धा बघतो. यानंतरची दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे झिशान सिद्दीकी काँग्रेसला रामराम करणार का? बाबा सिद्दीकींचं सूचक वक्तव्य आलेलं आहे. आगामी लोकसभेसाठी सर्व राजकीय पक्ष तयारीला लागलेत. मतदारसंघांची बांधणी करणं, मतदारांची यादी तयार करणं अशा कामांना आता राजकीय पक्षांकडून सुरुवात सुरुवात करण्यात येते. परंतु दुसरीकडे मात्र मुंबईत काँग्रेस पक्षाला गळती लागत असल्याचं चित्र दिसतंय. मिलिंद देवरा यांच्यानंतर आता ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी सुद्धा काँग्रेसची साथ सोडली आहे. यानंतर आता माध्यमांशी संवाद साधताना बाबा सिद्दीकी यांनी झिशान सिद्दीकी काँग्रेसला रामराम करणार का या प्रश्नावर सूचक असं वक्तव्य केलंय. बाबा सिद्दीकी यांनी म्हटलंय की ज्या कुटुंबात आम्ही इतकी वर्ष राहिलो त्या कुटुंबातील अनेक मुद्दे मी मांडत राहिलो, काहीतरी झालं असावं म्हणून मी बाहेर पडते. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुम्ही आता दूर झालं पाहिजे तेव्हा तुम्ही निर्णय घेणं गरजेचं असतं, असं स्पष्ट करताना सिद्दीकी म्हणालेत की माझा प्रवास इंदिरा गांधींपासून राहुल गांधींपर्यंतचा आहे आणि मल्लिकार्जुन खरगे मला माझ्या वडिलांसारखे आहेत. मला निर्णय घ्यायचा होता आणि मी निर्णय घेतला आहे. माझ्यावर कोणी जबरदस्ती का करेल असा प्रश्न उपस्थित करत बाबा सिद्दीकी म्हणालेत की मी प्रौढ आहे. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट समजत नाही आणि वारंवार सांगूनही त्यात काही सुधारणा होत नाही तेव्हा तुमची गरज नाही हे समजून घेऊन पुढे जायला हवं, त्यामुळे मी पुढे आलो आहे. झिशान सिद्दीकी त्यांचा निर्णय स्वतः घेतील असंही ते म्हणाले आहेत. झिशान सिद्दीकी काँग्रेसचा राजीनामा देणार का या प्रश्नावर बोलताना ते पुढे म्हणाले की ते समजूतदार आहेत, त्यांना चांगली समज आहे आणि त्यामुळे त्यांचा निर्णय ते स्वतः घेतील, त्यामुळे तुम्ही त्यांना या संदर्भात विचारा. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का असं सुद्धा विचारलं होतं. यानंतर ते म्हणाले की मी दहा फेब्रुवारीला निर्णय घेईन, मी कुठे जात आहे ते तुम्ही पाहू शकता, मी जाणार आहे आणि माझा ट्रस्ट, माझे सहकारी ज्यांनी माझ्यासोबत काम केले ते सर्व माझ्यासोबत येतीलच, मी ज्या पक्षात जाणार त्या पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणार असा विश्वास बाबा सिद्दीकी यांनी यावेळी स्पष्ट केलाय. यानंतर सर्वात महत्त्वाची तिसरी बातमी आहे ती म्हणजे मनसेमधून मनसे धुसफूस सुरू असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. राज ठाकरेंनी परशुराम उपरकरांना पक्षातून काढले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी म्हणजे शर्मिला ठाकरे नुकत्याच पुणे दौऱ्यावर होत्या, तेव्हा त्यांनी पुण्यातील मनसे नेता साईनाथ बाबर यांना लोकसभा निवडणुकीत मोठी संधी देण्याबद्दल सुतोवाच केले होते. यानंतर पुन्हा एकदा पुण्यातील मनसे नेते वसंत मोरे नाराज झाल्याचं चित्र आहे. अशातच आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात मनसेतील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आले. सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केल्यानंतर पक्षाचे सरचिटणीस परशुराम उपरकर हे नाराज होते. अशातच आता परशुराम उपरकर यांचा पक्षाशी काही संबंध नसल्याचं मनसे कार्यालयाने जाहीर केले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी आता कंबर कसलेली दिसते आणि अशातच मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा संघटना बळकट करण्यासाठी सक्रिय झालेत. परंतु अंतर्गत नाराजीमुळे पक्षातील नेते, पदाधिकारी पक्षाला रामराम करत आहेत. परशुराम उपरकर हे मनसेचे सरचिटणीस होते, मात्र राज ठाकरेंच्या कोकण दौऱ्यानंतर परशुराम उपरकर हे नाराज होते. ते माजी आमदार म्हणून मतदारसंघात कार्यरत होते, मात्र गेल्या वर्षभरापासून ते पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमात किंवा व्यासपीठावर उपस्थित नसायचे किंवा बैठकांनाही गैरहजर असायचे. अशातच आज मनसे कार्यालयाने पत्र काढून परशुराम उपरकर आणि प्रवीण मरगज यांचा पक्षाशी कुठलाही संबंध नाही असं जाहीर केले. मनसे नेते शिरीष सावंत यांनी पत्र काढून म्हटलंय की राज ठाकरे यांच्या आदेशाने परशुराम उपरकर आणि प्रवीण मरगज यांचा यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षासोबत कोणताही संबंध असणार नाहीये, संबंधितांनी याची नोंद घ्यावी असं कळवलं आहे. त्यामुळे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मनसेची अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली. यानंतर चौथी बातमी आहे ती सुद्धा मनसेचीच आहे. पुणे की पुणे की पसंत मोरे वसंत, वसंत मोरे यांच्या स्टेटसमुळे पुन्हा रंगली नाराजीची चर्चा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे पुणे दौऱ्यावर होत्याच, तेव्हा त्यांनी पुण्यातील मनसे नेता साईनाथ बाबर यांना लोकसभा निवडणुकीत मोठी संधी दिल्याचं सुतोवाच केला आपण पाहिलं आणि यानंतर पुन्हा एकदा पुण्यातील मनसे नेते वसंत मोरे नाराज झाल्याचं चित्र आहे. मोरे यांनी सूचक व्हॉट्सअप स्टेटस ठेवल्यानंतर राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली. शर्मिला ठाकरे यांनी बाबर यांच्याबद्दल संकेत दिल्यानंतर काही तासांमध्येच मोरे यांनी हे स्टेटस ठेवलंय. आता सगळेच जणू आता सगळेच म्हणू लागलेत की पुणे की पसंत मोरे वसंत असं स्टेटस त्याने ठेवलं होतं.
कुणासाठी कितीही काहीही करा, शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर यांना खासदारकीचे संकेत दिल्यानंतर वसंत मोरे यांची ही प्रतिक्रिया सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आली. वसंत मोरे यांनी ठेवलेल्या व्हॉट्सअप स्टेटसवरून ही चर्चा रंगली आणि आपल्या स्टेटसमध्ये त्यांनी म्हटलंय, कुणासाठी कितीही करा, वेळ आली की फणा काढतातच, पण मी बी पक्का गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार. मोरे यांच्या या स्टेटसमधून त्यांनी नेमका कोणाला संदेश दिला याची चर्चा सध्या सगळीकडे रंगली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच मला वसंतला दिल्लीला पाहायचंय अशी इच्छा शर्मिला ठाकरे यांनीच व्यक्त केली होती. आता शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर यांच्या कार्यक्रमांमध्ये साईनाथ बाबर यांना महापालिकेत पाहायचं नसून मोठ्या पदावर पाहायचं असल्याचं सांगितलंय. नेमकं आता हे स्टेटस कोणासाठी असा सवाल उपस्थित होतोय. दुसरीकडे पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी साईनाथ बाबर आणि वसंत मोरे यांच्यात रस्सीखेच सुरू असल्याचं स्पष्ट होतंय. पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये अंतर्गत स्पर्धा आहे, त्यातून पुन्हा एकदा आपसात मतभेद आणि धुसफूस वाढत चालल्याचं पाहायला मिळते. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष आणि नेते आता कामाला लागलेत. इच्छुक उमेदवारांनी आधीपासूनच मोर्चे बांधणी सुद्धा सुरू केले. पुण्यात मनसेचे तिकीट मिळवण्यासाठी तीव्र स्पर्धा सुद्धा आहे. वसंत मोरे आणि साईनाथ बाबर हे दोघेही पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. शर्मिला ठाकरे यांच्या एका वक्तव्यामुळे मात्र ही चर्चा सॉरी ही चर्चा समोर आली आहे. परीक्षेला तिसरी महत्वाची शेवटची महत्वाची बातमी ही आहे की परीक्षेला निघालेले मात्र ओव्हरटेकच्या नादात जीव गमावलाय. तीन भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शहरातील बीड बायपास परिसरातील बाळापूर फाट्यावर हायवा हायवेचा ट्रॅक असताना तिथे दुचाकीचा भीषण अपघात झालाय आणि तीन भावंडांचा जागीच मृत्यू झालाय. तिघेही मृत बहीण भाऊ असल्याची माहिती समोर येत असून ते परभणी जिल्ह्यातील रहिवासी असल्याची सुद्धा माहिती मिळते. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण आंभोरे, प्रतिभा आंभोरे आणि लखन आंभोरे असे या तिघांचं नाव आहे. ते तिघेही बहीण भाऊ होते. मागील काही दिवसांपासून ते सातारा परिसरातील शिवछत्रपती नगर भागात राहत होते. आज सकाळी दहाच्या सुमारास बीड बायपासवरून आंभोरे बहीण भाऊ प्रवास करत असताना यावेळी दोन हायवे ट्रकमध्ये एकमेकांना ओव्हरटेक करण्याची स्पर्धा सुरू होती. यातील एक ट्रक चालकाने आंभोरे बहीण भावाच्या दुचाकीला बाळापूर फाटा परिसरातील पाटीलवाडा हॉटेल समोर जोरदार धडक दिली आणि या धडकेनंतर ट्रक त्या तिघांच्या अंगावरून गेला. त्यामुळे तिन्ही बहीण भावांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. परीक्षा देण्यासाठी जात होते बहीण भाऊ. मिळालेल्या माहितीनुसार अपघात झाल्याची माहिती मिळताच चिकलठाणा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून घटनास्थळी पंचनामा केला असता अपघातात मृत झालेले तिघेही बहीण भाऊ असल्याची माहिती मिळाली. तसेच त्यांच्या मृतदेहाशेजारी वन विभागाच्या परीक्षेचे हॉल तिकीट सुद्धा सापडले होते. त्यामुळे ते तिघेही परीक्षा देण्यासाठी जात असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. पोलिसांनी अपघातानंतर त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असून तिघांचे मृतदेह शासकीय घाटी रुग्णालयात पाठवलेत. पोलिसांकडून अपघात करणाऱ्या ट्रकचा शोध घेतला जातोय आणि यासाठी पोलीस सीसीटीव्हीची पाहणी सुद्धा करत आहेत.
तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. दिवसभरातील घडामोडी तुम्हाला आमच्या माय महानगर डॉट कॉमवर पाहायला आणि वाचायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही आमचं फेसबुक आणि यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.